हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर व मोठ्या उत्साहात साजरी. घाटनांदूर हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आले. जयंतीनिमित्त आनंदमय वातावरणात जयंती साजरी करण्यात आली. इतर समाजातील लोकही मोठ्या संख्येने हजर होते. हजरत टिपू सुलतान चौक, घाटनांदूर येथील त्यांच्या प्रतिमेला प्रथम पुष्पहार अर्पण करण्यात आले. जयंती कमिटीचे अध्यक्ष इरफान कुरेशी होते, तर उपाध्यक्ष उबेद शेख, सचिव उमर शेख इलाई होते. टिपू सुलतान यांनी ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीला विरोध आणि इंग्रजांच्या ईस्ट इंडिया कंपनीविरुद्ध लढा दिला. भारतात पहिल्यांदा रॉकेटचे तंत्रज्ञान वापरण्याचे श्रेय टिपू सुलतान यांना दिले जाते. इंग्रजांसोबत लढताना एक मे सतराशे नव्याण्णवला वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी टिपू सुलतान शहीद झाले. वीस नोव्हेंबर रोजी टिपू सुलतान कार्यालय बाजार चौक येथे उघडण्यात आले. कार्यालयाचे उद्घाटन उमर शेख, नाझीम शेख, राजकमल देशमुख यांनी केले, तर उमर शेख यांनी आपला मित्र व त्यांचे टीमने मिळून हे कार्यालय उघडले आहे. असेच कोणावर अन्याय झाला तर ते मदतीला येऊन त्यांचे म्हणणे आहे. चोवीस नोव्हेंबर रोजी घाटनांदूर येथे हजरत टिपू सुलतान यांच्या दोनशे पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त उत्सव कमिटीच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. टिपू सुलतान यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. प्रारंभी टिपू सुलतान यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करते वेळेस घाटनांदूरचे सरपंच महेश वैजनाथ अप्पा गारठे, माजी जिल्हा परिषद सदस्य तथा पती उपसरपंच दत्ता काका जाधव, माजी सरपंच ज्ञानोबा बाप्पा जाधव, माजी उपसरपंच बाळासाहेब देशमुख, माजी सरपंच सुभाष चव्हाण, मेहबूब शेख, समाजसेवक तंटामुक्ती अध्यक्ष मुक्तार शेख, राजकमल देशमुख, उत्सव जाधव, पत्रकार गोविंद जाधव सर, रामभाऊ वैद्य, नाझीम शेख, सूरज ताटे, बालाजी मिसाळ, मुर्तुजा शेख, शाबाज शेख, ग्रामपंचायत सदस्य दिलीप मिसाळ तसेच अखिल शेख, अनवर शेख, पत्रकार विशाल जाधव, इतर बहुसंख्येने समाजबांधव व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक महेंद्र गोदाम.